मित्रांनो, सगळीकडे लग्न सीजनचा धुमाकूळ चाललेला आहे. कोणीही आपल्या लग्नामध्ये जरा हटके करण्याचा प्रयत्न करत आहे. अशाच एका लग्नाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. त्यांनी हटक्या प्रकारे आपलं लग्न केलेलं आहे. काय विशेष त्या लग्नामध्ये बघण्यात तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये पाहत आहात की नवरदेव नवरी स्टेजवरती बसून सन काहीतरी वाचताना आपल्याला दिसत आहे. कागदावरती काहीतरी लिहिलेलं आहे आणि ते वाचताना आपल्याला दिसत आहे आणि दोघंही हसत हसत आहेत. मित्रांनो, ह्या नवरदेव नवरीने एक काहीतरी हटके आपल्या लग्नामध्ये करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांनी आपल्या सुखी जीवनाचे काहीतरी मंत्र आहे आणि त्याला ते बांधील आहे. ह्या नवरदेव नवरीने आपल्या लग्नामध्ये काहीतरी खास करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांनी लग्न गाठांबरोबरच लग्नामध्ये म्हटल्या जाणाऱ्या मंत्रोपचाराबरोबरच आपल्या पुढील आयुष्यात आपल्याला काय काय करायचं आहे आणि आपण कशा प्रकारे एकमेकांशी विचाराने आणि आचाराने बांधील राहू यांचा लेखाजोखा एका कागदावरती लिहिलेला आहे आणि ते ते वाचत आहेत आणि सर्वांना दाखवत आहेत. मित्रांनो, हा सुखद क्षण आहे बघून जण सर्वजण हसतही आहेत. नवरदेव नवरीलाही हसू येताना आपण बघत आहोत. ह्या नवरदेव नवरीने समाजासमोर एक उत्तम असं उदाहरण सादर केलेलं आहे की भावी जीवनामध्ये आपण सात जन्माचे सोबती तर असणारच आहोत, पण आपण आपल्या जीवनामध्ये कशा प्रकारे आचार आणि विचार ठेवले पाहिजे याचा लेखाजोखा त्यांनी वाचून दाखवलेला आहे आणि ते आयुष्य. मित्रांनो, त्यांनी त्यांच्या आयुष्यात काय नियम व अटी ठेवलेल्या आहे ते आपण व्हिडिओच्या पुढे बघणार आहोत.
का पालन करूंगी.
ऐका.
अपने विचार एवं आचरण इसी मर्यादा के अनुरूप विकसित करूंगी. पति के प्रति श्रद्धा भाव बनाए रखकर सदैव उनके अनुकूल रहूंगी, छल कपट नहीं करूंगी. सेवा, स्वच्छता, प्रिय भाषण जैसे अभ्यास बढ़ाती रहूंगी. इस प्रकार सदा सबको प्रसन्नता देने वाली बनकर रहूंगी. ईर्ष्या, द्वेष, चुगली, अनावश्यक वार्तालाप जैसे दोषों से बचकर रहूंगी. कम खर्च में घर का संचालन करूंगी. फैशन एवं फिजूल खर्चियों से बचूंगी. पति के असर असमर्थ हो जाने।